माझं नाव सुदीप श्रीकांत पाटील. माझ्या हॉटेलचं नाव hotel Shri S K palace, Dhagemala, Barshi. काल दुपारी पावणे सहाच्या दरम्यान दोघंजणं कस्टमर आले होते. त्यांनी जवळजवळ बाराशे रुपये बिल केलं होतं आणि बाराशे रुपयाची बिलाची मागणी माझ्या भाच्याने केली त्यांना, तर त्यांनी दमदाटी केली. उलट त्यालाच म्हणले वीस हजार रुपये महिन्याला आम्हाला खंडणी देत जा. तर आमचा भाचा मला नाही देत म्हणला, तर त्यांनी दुसऱ्या तिघंजणं अजून बोलवून घेतले बाहेरून आणि माझ्या भाच्याला बेदम मारहाण केली. त्याच्या डोक्यात टाके वगैरे पडल्यात, त्याला सुविधा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
मालमत्तेचं काही नुकसान वगैरे झालेलं आहे का?
मालमत्तेचं माझ्या जवळजवळ वीस पंचवीस हजार रुपयाचं नुकसान केलं. माझ्या स्कॉचच्या बाटल्या वगैरे फोडल्यात, बरंच नुकसान केलं. गल्ल्यातनं पण पैसे काढून नेलेत त्यांनी.
या बाबतीमध्ये अ, पोलीस तक्रार दाखल केलेली आहे का?
हो, केले.
काल श्री एस के पॅलेस या ठिकाणी घडलेली जी घटना आहे, खऱ्या अर्थानं बार्शी शहरामध्ये अनेक वर्षापासून आपण बघतोय की कुठल्याही उद्योग व्यवसाय करणाऱ्या कुठल्याही व्यवसायाला व्यावसायिकांना आजपर्यंत कुठलाही कसाही त्रास या शहरामध्ये झालेला नाही. बऱ्याच वर्षापूर्वी अशा काय घटना होत होत्या, पण ते कालानंतर कालांतराने त्या सर्व घटना या ठिकाणी बंद झालेल्या आहेत. पण काल नव्यानंच काय टोळी या बार्शी शहरामध्ये निर्माण झालेली दिसती. त्यांनी स्वतः आधी दोघं जण या ठिकाणी येऊन अनेक त्यांच्या साथीदारांना या ठिकाणी बोलवून पूर्वनियोजित केलेला प्लॅन त्यांनी काल या ठिकाणी या श्री एस के हॉटेलमध्ये ज्या पद्धतीनं त्या मॅनेजरला मारहाण करून तिथं पैशाची मागणी केली आणि ही ह्या सर्व संदर्भात या सर्व घटना जर आपण पाहिली तर त्यांचा ह्या शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न आपल्याला उघड उघड दिसतोय. तर कृपया माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जर कोण कुठला युवक या शहरामध्ये धंदा करत असेल, कुठले उद्योगपती या शहरामध्ये धंदा करत असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे. मीही ह्या शहराचा एक नागरिक म्हणून मला ह्या गोष्टीचा मी निषेध करतो की कुठल्याही युवकांना धंद्यामध्ये धंदा करत असताना जर अशा पद्धतीने कुठली टोळी निर्माण होऊन जर त्या ठिकाणी त्रास देत असेल तर यापुढे बार्शीकर म्हणून कुठलीही गोष्ट अशी सहन केली जाणार नाही. आणि मी अशा टोळी गँगला मी सांगू इच्छितो की कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर कायद्याचा हबाडा तुम्हाला पोलीस प्रशासन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी ह्या सर्व अशा काय घटना घडतात त्याचा निषेध करतो.
संबंधित मारहाण करणारे हे अ, बार्शी शहरातीलच आहेत की बाहेरगावचे आहेत किंवा त्यांची गु- पार्श्वभूमी काही गुन्हेगारी आहे का?
मी माहिती घेतली असता बघतोय तर त्याचा त्या त्याच्यामधल्या एक जणावर तीनशे चोवीस पंचवीस सारखे काही गुन्हे दाखल आहेत. आणि असे घटना जी घडतात ती क्रिमिनल माइंडचेच लोक असतात. ही काही तर काय तुम्ही बघताय सी सी टी व्हीमध्ये ज्या पद्धतीनं त्या युवकाला त्याचा जीव घेणा हल्ला त्याच्यावर केला, आज ती युवक बघताय तुम्ही तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तुझ्या जीवावर बेतलेला हा विषय कुणीतरी मध्यस्थी करून त्यांना त्या तिकडून हॉटेलमधून बाहेर केलं, नाहीतर त्याचा जीवसुद्धा धोक्यात आलेला होता.
प्रथम मी आपले सर्व पत्रकार बांधवांचं आभार मानतो तुम्ही आल्याबद्दल. आणि जी काही जी घटना काल घडली ते इतकी अक्षरशः एक ती दहशत निर्माण करणारा जी प्रयत्न होता कालचा, ते एक थरारक मग म्हणजे प्रकार होता तो कालचा रात्री घडलेला. ते सहा पा किती सहा वाजेच्या टायमिंगला का पावणे सहाच्या आसपास तो विषय अ, असा आहे. मी हॉटेल असोसिएशन अध्यक्ष बोलतो आहे. तर ती हॉटेल हे प- जवळजवळ स्थापना झाली हॉटेल असोसिएशनची दोन हजार बारा दोन हजार बारापासून ते आम्ही तेरापर्यंतची जी बार्शीमध्ये जी पूर्वी दहशत होती, जी गुंडगिरी होती, काही हॉटेल इंडस्ट्रीज बंद पडण्याच्या मार्गावर होती. तर त्यावेळेस पोलीस प्रशासक म्हणून एक पी आय आपले मनसाले साहेब, त्यांना आम्ही जाऊन भेटून सगळे ह्या घटना त्यांच्या कानावर घातल्या. एस पीला भे भेटून सगळं सांगितलं होतं. त्यावेळेस पोलीस प्रशासनानं आम्हाला भरपूर सहकार्य केले केलं होतं त्या काळात. आणि त्यावेळेस ही सगळी गुंड प्रवृत्तीची जी होती ती मोडून काढली होती आम्ही. की आता जवळजवळ एक दहा बारा वर्ष एकदम शांततेत सगळं व्यवस्थित चालत होतं. आता नव्याने ही नवीन पिढी आलेली आहे, एक दहशत निर्माण करायची, ही प्रकार वाढत जाणार आहे असं अंदाज वर्ताला हरकत नाही. असं म्हणजे आमचं असं मत आहे. आता काल जी घटना घडली ती बऱ्याच दिवसात एक दहा बारा वर्षांतर जी घडलेली घटना आहे. काल आम्ही तात्काळ लगेच ताबडतोब पी आय साहेबांना भेटलो, कुकडे साहेबांना जाऊन त्यांना मी स्वतः प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा केलो. साहेब, हे जवळजवळ शांत झालं होतं वातावरण. कुकडे साहेबांनी लगेच ताबडतोब एक यंत्रणा राबवून पोलीस खात्याचे लोक पाठवून एक आरोपी त्यातला एक धरलेला आहे. काय चार आरोपी आणखीन फरार आहेत. गुन्हे वगैरे तीनशे सात, तीनशे पंच्याऐंशी म्हणजे खंडणीचा वगैरे दाखल झालेला आहे. काल काल उशिरा साडेबारा बारापर्यंत चाललं ते कार्यक्रम, सगळ्या गोष्टी दाखल झालं. पण ह्या पूर्वी ह्यानंतर मी सगळ्याला म्हणजे सगळ्याला एक विनंती करीन की अशा प्रकारचे सगळे आमचे युनियन एकत्र आहे आणि इथनं पुढे विचार करूनच हॉटेलवरती यावं आणि विचार करूनच सगळ्या गोष्टी करावं. आता अशी गुंडगिरी करणाऱ्याला आम्ही बिलकुल सुट्टी नाही आमच्याकडे. पोलीस प्रशासनाला बोललेलो आहे आम्ही आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की अशा गुंडींचा जरा वेगळ्या पद्धतीनं जरा त्यांची वरात काढावं, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ही दहशत निर्माण करणारे जे आहेत काही त्यांना चाप बसत. ही आमची एक विनंती राहील पोलीस प्रशासनाला.